बघा, हा आहे उंदराचं पिल्लू आणि हे आमचं तिथं एक आमचं तिथं स्टार्टर असतो ना, तिच्यात त्याचं घर करून राहत होते. लय मोठे पिल्लू राहत होते आणि त्याच्यातलं आम्हाला हे थोडंसं बारीकसं एक पिल्लू सापडलं. त्याला दात पण आहे आणि त्याच्याजवळ हात नाही तो चावत असतो. आणि आ बाई आ बाई आ बाई धरलेला आहे ते म्हणून ते. आणि तुम्ही जवळ येऊन बघितलं, ते सुटायचा खूप प्रयत्न करायला आहे. तेव्हा ते सुटायचे खूप प्रयत्न करत आहे. आणि आमची तिथं आम्ही विशेष म्हणजे ते काम करायसाठी आलो होतो, पण आम्हाला तिथं मोटर चेक करायची होती, तेव्हा आम्हाला ते उंदराचं पिल्लू सापडले तिथं. आणि याचे डोळे बघितले कसे गोल गोल चटके आणि सुंदर आहे, पण तितकंच अगोदर आहे हे पिल्लू. आणि या बघा, याला नखं पण आहे आणि हे पायाचे खूप प्रयत्न करत आहे. आणि आभय आभय आणि आभय चावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता तेव्हा ते पळून गेला. आम्ही त्याला आजाद करून टाकलं, कारण की त्यांना पण एक जीव असतो, म्हणून त्याला आम्ही आजाद करून टाकलं. ती पेटी उघडताना तिथं उंदराची पिल्ला असते, त्यासाठी विषारी साप त्यांना खाण्यासाठी आतमध्ये जातात. म्हणून आपण पेटी उघडल्यानंतर विशेष म्हणजे आपण तिथं लक्षपूर्वक बघायला पाहिजे, नाही तर आपल्याला साप चावू पण शकतो. आणि तुम्ही जर आमचा नवीन पाहत असाल तर nature is real life या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
धन्यवाद.